Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
श्रीगोंदा शहरात सिद्धार्थनगर येथील भीम अनुयायी व समाज बांधवांच्या पुढाकारानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात विविध सामाजिक उपक्रमांसह व्यापक स्वरूपात करण्याचं नियोजन करण्यात आलंय. माजी उपनगराध्यक्ष संग्राम घोडके, माजी नगरसेविका सोनालीताई हृदय घोडके, हृदय गौतम घोडकेंसह समाजातील ज्येष्ठ व्यक्तींच्या मार्गदर्शनाखाली सिद्धार्थनगर श्रीगोंदा येथे तालुक्यातील बहुसंख्य समाज बांधवांच्या उपस्थितीत हा जयंती उत्सव कार्यक्रम साजरा करण्यात येणार असल्याचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती 2024चे अध्यक्ष अजय रोहिदास घोडके आणि खजिनदार विशाल गौतम घोडके यांनी माध्यमांना प्रसिद्धी दिलेल्या माहितीत स्पष्ट केलं. त्यांनी नमूद केल्याप्रमाणे दिनांक 13 एप्रिल 2024 रोजी रात्री 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महापुरुषांच्या प्रतिमांना शहरातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, पत्रकारिता, प्रशासकीय पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थांनी समाजातील नागरिक अभिवादन करणार आहेत. दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी सकाळी 8:30 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन येथे समाज बांधव आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत धम्म पूजापाठ संपन्न होईल. त्यानंतर 9 वाजता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिद्धार्थनगरच्या शाळकरी मुलांकडून झांज पथक आणि लेझिम खेळाचं सादरीकरण संदीप मोटेसर यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. पुढे 9:30 वाजता प्रतिमेची भव्य शोभायात्रा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन येथून झेंडा चौक, संत रोहिदास चौक, शिवाजी चौक, शनी चौक, जोधपूर मारुती चौक या मार्गाने मार्गक्रमण करीत सिद्धार्थनगर येथे कार्यक्रमास्थळी संपन्न होईल. याच दिवशी दुपारी 1 वाजल्यापासून सायंकाळी 12 वाजेपर्यंत भोजनदान करण्यात येणार असून तालुक्यातील तमाम भीम बांधवांनी जेवणाचा आस्वाद घेण्याचं आवाहन उत्सव समितीचे अध्यक्ष आणि आयोजकांनी केलं. सदरील अन्नदान चंद्रमा पेट्रोल पंपाचे संचालक श्री संजय जगधनी सर यांनी समाज भावनेतून सदिच्छा दिल्याचं सांगितलंय. सिद्धार्थनगर श्रीगोंदा येथील समाज बांधवांच्या उपस्थितीत संपन्न होणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अजय रोहिदास घोडके यांच्या नेतृत्वाखाली तसेच माजी उपनगराध्यक्ष संग्राम घोडके, माजी नगरसेविका सोनालीताई हृदय घोडके, हृदय गौतम घोडके, विशाल घोडके खजिनदार, सुनील भागचंद घोडके, अविनाश आकाश घोडके, लक्ष्मण घोडके, भगवान घोडके, जिवाजी भानुदास घोडके, धरमजी घोडके, किरण घोडके, गोरख जालेंदर घोडके, विलास घोडके, सागर मोरे, पप्पू घोडके, श्रीकांत घोडके, सचिन नामदेव घोडके, योगेश सुनील घोडके, सनी राजू घोडकेंसह अक्षय राजू घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होणार आहे. या जयंती उत्सवाचं विशेष आकर्षण संध्याकाळी आयोजित करण्यात आलेला लेझर शो आणि साऊंड सिस्टम KV9 Khed Manchar Pune ठरणार असून शहरासह तालुक्यातील तमाम ग्रामस्थ, समाज बांधवांनी, भीम अनुयायींनी उपस्थित राहत कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचं आवाहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती 2024 श्रीगोंदा यांनी केलं.
महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त सिद्धार्थनगर श्रीगोंदा या ठिकाणी भव्य दिव्य असं आयोजन केलेलं आहे जयंतीचं. त्यानिमित्ताने उद्या आज दिनांक 13/4/2024 रोजी संध्याकाळी 12 वाजता पूजापाठाचा कार्यक्रम आणि धार्मिक वंदना होऊन उद्या सकाळी 9 वाजता तालुक्यातील सर्व नेते, सर्व बहुजन समाजातील सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित राहून उद्या सकाळी 9 वाजता प्रतिमेचं पूजन होईल आणि झेंडावंदन होईल, पंचशिलेचं ध्वजारोहणाचं झेंडारोहण होईल आणि सकाळी 9 वाजता कार्यक्रम झाल्यानंतर 9:30 वाजता 9 वाजून 30 मिनिटांनी गावामध्ये भव्य अशी रॅली निघणार आहे. प्रतिमेचं रॅली निघून गावामध्ये पूर्ण शहरामध्ये त्याचं मिरवणूक निघणार आहे. तरी सर्व बहुजन बांधवांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहायचे अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि दुपारी रॅली आल्यानंतर या ठिकाणी सिद्धार्थनगर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनमध्ये भोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी त्या भोजनाचा आपण आस्वाद घ्यायचा आहे, सर्वांना अशी विनंती करतो. आणि संध्याकाळी 7 वाजता लेजर शोचं आयोजन केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त व महात्मा फुले जयंतीनिमित्त लेजर शो विथ सिस्टीम याचाही सर्व नागरिकांनी व बहुजन समाजातील सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यायचा आहे. सर्वांनी उपस्थित राहायचं आहे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे अशी मी सर्वांना हात जोडून विनंती करतो. सर्वांनी उपस्थित राहावं. जय भीम, नमो बुद्धाय, जय ज्योती, जय भीम.
शहरामध्ये भीम जयंती उत्सव श्रीगोंदा सिद्धार्थनगर येथे आयोजन केलेले आहे. तरी तालुक्यातील सर्व भीम बांधवांनी जयंतीसाठी उपस्थिती राहावे व जयंतीचा आस्वाद घ्यावा अशी सिद्धार्थनगर वासियांकडनं आग्रहाचं आमंत्रण व आवाहन करतो. तालुक्यातील सर्व भीम सैनिकांनी भोजन समारोहाचा आनंद घ्यावा ही आमच्या सिद्धार्थनगर वासियांकडनं विनंती राहील सर्व तालुक्यातील भीम सैनिकांना. जय भीम.
सालाबादप्रमाणे श्रीगोंद्या भीमजयंती महोत्सव या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी सर्व ग्रामस्थांना आणि तालुक्यातील सर्व सर्व कार्यकर्त्यांना, बहुजन समाजाला विनंती करतो.
सालाबादप्रमाणे होणाऱ्या भीमजयंतीच्या निमित्तानं सर्व तालुक्यातील भीमसैनिकांना आव्हान आहे की त्यांनी आपण उद्या उपस्थित राहून या तालुक्याच्या जयंतीला शोभा वाढवावी.
उपस्थित राहून